नेहा, दिसेना की तू जरा. कसं वाटतंय? कुठं चालली आहे? पुण्याला चालली आहे. कोणाकडं? माऊकड का आजीकडं? हा का? पुण्याला कुठं कुठं जायचंय मग? पुण्याला कुठं कुठं फिरायचंय तुला? सगळीकडे कुठं काय? वॉटर पार्कला फिरायचंय. बर बर. छान वाटतंय का मग गाडीत? का बहिणीचं ध्यान होत आहे बारक्या? नाही येत? जायचं का मग रिटर्न? तुला काय वाटतंय का?
काय मी का? मला काय छान वाटतंय.
ए ए, वर घ्या रे, काचा वर घ्या.
अगं स्टॉप कर की व्हिडिओ.
तर निघालोय आता आम्ही पुण्याला. मस्त गाणे बिणे ऐकत चाललोय. आता मोडनिंब गेले ना, मोडनिंब पण गेलं. सकाळी काहीतरी 7:30ला का 8ला निघालो. हा,
7:14, 7 7 7 7.
8 पंपावर झाले आहेत आपल्याला सीएनजीच्या. 7:30च्या आसपास निघालो सकाळी. 4ला निघायचं होतं पण काय आम्हाला उठवलंच नाही कोणी. मस्त खाल्ला काल हॉटेलमध्ये जेवण झालं आणि कोणी उठवलं नाही. सकाळी 7 वाजता, 6:30ला, 7ला उठला दादा. किती वाजता
वर कर जरा, आरशात दिसेना, वर कर.
दादा? किती वाजता उठलो सकाळी आपण? तर 5:45ला का 6ला उठलो आम्ही.
त्या पिंटीची आई म्हणाल माझ्या पोर.
होय नेहा? नेहाची आई काय नाही म्हणत. नेहाची आई काय म्हणू नको, तुझी पोरगी एवढ्या खिडकीलाच होती. दादाला व्हिडिओ मध्ये यायचं नव्हतं म्हणून दादा कडाला गेला आणि मग तुझी लेक इकडं मध्ये आली आणि त्या जाऊन तिकडं खपला बसलाय. हे माणूस आहे ना आमच्या साहेबाला कधी कंटाळा नाही गाडी चालवायला. एनी टाइम फ्रेश, भारी वाटतंय त्यांना. तर आता चाललो पुण्याला. मोठी बिल्डिंग पास झाले आता.
का गाणं बंद केलं रे?
अहो ते संपलं ना.
ते संपलं.
हा,
संपलं.
आता त्यांना गुलाबी साडी गाणं ऐकायचंय. तर 2 दिवसात तोंड बघा किती काळं झालंय.
संपलं का गाणं लावलं चेंज करून?
तर तोंड बघा किती काळं पडलंय गावाला गेल्यावर. यात्रेत गेलो नाही, फक्त म्हसोबाच्या पाया पडलो निघालो. कारण यात्रा फिरली नाही, आधीच भरपूर एन्जॉय झालं होतं. आणि यात्रेत फिरला असतो तर कुठं पाणीपुरी वगैरे खायला झालं नसतं, टाइम नव्हता तेवढा, म्हणून असाच एन्जॉय केला वेगवेगळ्या पद्धतीचा. तर पोरी बघा किती हॅपी आहेत दोघी. पहिले आजीला भेटणार का? आजीला भेटायचं पहिले. टेन्शन घेऊ नको आता. आईला काम पडतंय, बहिणीला का कसं होतंय, बहिणीला कोण घेते. मस्त रिलॅक्स राहता. नेहा लई दिवसात ना आली बरं का आमच्याकडं. नेहा 2 वर्ष झालं आता नाही का? नाही, 2 वर्ष झालं नाही या. नेहा 2 वर्षांनी यायला लागली आहे सुट्टीला.
दिवाळीला आलते ना.
दिवाळीला आलती ना? दिवाळीला किती दिवस राहिली ग?
10 दिवस बी राहिले नाही. 3 पण 5 पण दिवस राहिले नाही.
8 दिवस पण राहिली नाही दिवाळीला. दिवाळीला आमच्या मावश्या वगैरे येत होत्या गाड्या घेऊन, त्यांच्याबरोबर आली. एक 4-5 दिवसातच आली घरी. दिवाळीत पण तिला राहायला भेटलं नाही. तिच्या आईने पाठवलं होतं पण राहायला नाही भेटलं, कारण परत काय होतं, लांबचा खूप पडलाय, सोडायचा वगैरे लय प्रॉब्लेम होता, म्हणून यायला मागत नव्हती ती. पण दिवाळीत जबरदस्तीने नेलं होतं आम्ही. परत येताना तिकडनं गाडी होती पुण्यातनं, मावशी वगैरे आले होते तर त्यांच्याबरोबर आली ती.
गेल्यावर
आता आमच्या बरोबर परत कधी येते माहित नाही, पण आज जवळजवळ 8 दिवस तर राहील अजून, 8-10 दिवस. तिची आजी सोडल किंवा तिची आई येईल न्यायला. आजी म्हणजे आईची आई. आणि आई येईल ना ग तुझी न्यायला?
हा.
नेहाराणी
हा.
नाश्ता बिष्टा केला का नाही ग?
केला की.
सकाळी काय खाल्लं? आवाज जात नाही.
पुरी भाजी.
घरी काय खाल्लं नव्हतं का?
चहा. चहा.
चहा समोसे खाऊन निघालो होतो आम्ही सकाळी. नुसता चहा नाही, साखरेचे समोसे आणि चहा खाऊन निघालो होतो.
साखरेचे समोसे.
चहा खारी भाजी. आणि आता लांबोटीत पुरी भाजी खाल्ली. मस्त एकदम लांबोटीत पुरी भाजी. तिच्या आईचा कॉल येते. चला आता आपण पुढं थांबू एक 2 मिनिटं. चार्जिंग साऊंडचं. नेहा, आई काय म्हणली? नेहा
काय नाही.
काय नाही म्हणली आई तुझी? होय का नेहा?
हा.
आई काय म्हणली आईचा? नेहाच्या आईचा फोन आलता बघा.
काय नाही, त्रास देऊ नको म्हणले.
त्रास देऊ नको म्हणली माऊला. बर बर, मग त्रास देणार का नाही? नक्की? काय करावं, सगळीकडनं ऊनच चमकालय, क्लिअर दिसत नाही तोंड. लावू दे की गाणे कसे लावून निघालेत पोरी बघा.
विचार करतो.
काय तर चमकालय, कसं दिसायलंय कॅमेरा.
पोरी मस्त बसलेत बघा, त्यांच्या आवडीच्या गाणे लावून निघाले. गावाला आले की तोंडाची कळत जाते, आधीच काळा ना अजून जास्त काळा पडतो. तर मस्त एन्जॉय करत निघाले. आता लांबोटीत पुरी भाजी खाल्ली मस्त अशी, सगळ्यांनी नाश्ता केला, निघालो. घरून दालचा भात घेऊन निघालोय. आता कुठं भूक लागली तर खाऊ, पण आता तसं तर पुरी भाजी खाल्ली आहे, भूक लागणार नाही.
शेणात
राती मराठमोळी थोडीशी साधी भोळी, वाघ तुझा भारी बायको पाहिजे नखरेवाली. मराठमोळी
थोडीशी साधी भोळी, वाघ तुझा भारी, बायको पाहिजे नखरेवाली.
बघा कसं चाललंय दोघींच, गाणे लावते दोघे.
नाही, ते नाही का
पर्स मागं ठेव ना, हा
हा.
पर्स मागं ठेव ना, दादाला ठेवायला लाव मागं डिक्कीत, नाही तर मस्त चाललंय. कुठं आलोय?
खडपाला.
टेंभुर्णीमध्ये.
उतरा आता.
टेंभुर्णीत आलो ना आपण, टेंभुर्णीमध्ये आलो बघा CNG टाकायला.
अगं
एक पाकणीला टाकलं होतं सोलापुरात, आता टेंभुर्णीमध्ये टाकतोय.
हा खडपा.
त्या इकडं CNGचं चालू आहे, दिसतंय का बघा.
मला
बाहेर आला एवढा काही काढलं नाही बाहेर चालू.
बघ ना ना ना
भरपूर नंबर होतो, लई लांब आणतो. तिकडचा रोड दिसतोय का? त्या रोडवरून आलो होतो आम्ही. तिकडनं गाड्या दिसतात बघा तुम्हाला त्या साईडला, तिकडनं आलो होतो. आता ह्या पंपावर कमीत कमी तिसरी वेळ या महिन्यात CNG टाकायची. आमचं सारखं मुहूर्तच लागायला इकडंच टाकायचं.
दुखतंय का?
इकडं जाऊ दे म्हणता इथे,
का तुला तिकडलं?
जाऊ दे म्हणता इथे. नंबर आलेला आहे बघा, आता एकच गाडी आहे पुढं आपल्या.
आपल्या गाडी पुढे एकच आहे. अरे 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 अरे.
मस्त वाटायलंय साहेबांना आमच्या. साहेब गाडी कसं चालवतात बघा, जरा पण दमत नाही. लय आवड आहे त्यांना अशी रॉंग रूटला गाडी चालवायला. फ्रेश झोप भरपूर झाली. 4 वाजता निघाला असतो, 4-5 वाजता निघाला असतो तरी आतापर्यंत पोहोचला असतो, आतापर्यंत पोहोचला असतो पुण्यात. 4-5 वाजता निघाला असतो. पण काय झोपच इतकी लागली की खाऊन पोट फुल झालं. काल मेहुणा, बहीण, बहिणीचे लेकरं, आम्ही दोघं, आमचे पोरं गेलो होतो हॉटेलला.
गर्दी नाही टाकायचं इथे सीएनजी. होय सोना.
नेहाला देऊ नका ना पप्पा, गाडी सांगितलं.
गाडी आता तसं पण नसत्यात.